श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, कार्तिक स्वामींची स्वारी महर्षी अगस्तींना सांगत होती. महर्षी, ज्या वेळेला मंदराचल पर्वताहून महादेवांची स्वारी काशीला आली तेव्हा मंदराचलसुद्धा बरोबर होता. सगळ्यात पहिल्यांदी गंगातीरी मुक्काम झाला. दिवोदासाला विष्णूने वैकुंठात पाठवल्यामुळे शिवाला परमसंतोष वाटला. गणेशाला विविध वरदानांची प्राप्ती झाली. महादेवांनी त्याला सांगितलं, तुला मी सर्पांचा हार दिलाय, अष्टसिद्धींचा पूर्ण अधिकार दिलाय, तू पुन्हा परत वाराणसीला आणल्यामुळे मोठा उत्साह वाटतोय, तर आता मी तुला या तुझ्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणखीन काय देऊ, असं बोलून जितकी आभूषणं होती तितकी सारी शिवाने गणपतीला अर्पण केली. मग गणपतीने महादेवांपुढे नृत्य गायन सुरू केलं. अनेक प्रकारचे हावभाव, रागरागिण्या, तालसूर आदिकांबरोबर नृत्य सुरू होतं. यम मृदुंग वाजवू लागले. नारद तुंबर हे वीणा वाजवीत सूर देत होते. सरस्वती, हनुमंत आदी शिवांना नमस्कार करत होते. एकंदर सर्व गणगंधर्वांचे लक्ष सुराकडे लागलेले होते. याप्रमाणे शिवासमोर नृत्य गायनाचा रंग उडाला. तेणेकरून शिवाने प्रसन्न होऊन गणपतींना चतुर्भुज केलं. त्यांना 14 विद्या समर्पण करून सर्व देवांमध्ये मुख्य केलं. त्यानंतर महादेवांनी काशीमध्ये प्रवेश केल्यावर त्यांना भेटण्याकरता देवांची एकंदर गर्दी झाली. विष्णू परमात्मा शिवाला भेटण्यासाठी आले तेव्हा त्यांच्याजवळ ब्रह्मदेव, सूर्य, योगिनी या सगळ्या जणी आल्या. या सगळ्यांनी बरोबर येण्याचं कारण असं होतं की ज्यावेळेला महादेवांनी यांना दिवोदासाला हरवण्यासाठी काशीमध्ये प्रवेश करायला सांगितला, ते काम काही यांच्याकडनं पूर्ण झालं नव्हतं. त्यामुळे यांना थोडं महादेवांना तोंड दाखवायची तशी लाज वाटत होती. म्हणून आता विष्णू परमात्म्यांबरोबर आपण दर्शन घेऊ. कामगिरी न बजावल्यामुळे शिवाची इतराजी नाराजी आपणावर होऊ नये असं त्यांना वाटत होतं. म्हणून विष्णू परमात्म्यांच्या मार्फत आपण भेटावं म्हणून हे सगळेजण विष्णू परमात्म्यांबरोबर आले.
काशीला आल्यावर सगळ्या जणांनी महादेवांना वंदन केलं. विष्णू परमात्म्यांना पाहून महादेवांना खूप आनंद झाला. वरकड देवगण खाली मान घालून मुकाट्याने उभे राहिलेले होते, पण महादेव तसे कोणावरच रागवलेले नव्हते. शिवाने विमान स्थिर करून जिथे मुक्काम केला तिथे वृषभध्वज तीर्थ निर्माण झालं. तिथे पिंडदान दानधर्म केल्याने पूर्वजांना कैलास पद प्राप्त होतं अशी ख्याती झाली. महर्षी इंद्रासुद्धा सर्व देवांनी त्या तीर्थाची पूजा केली. शिव वाराणसीमध्ये गेल्याने त्रैलोक्यातील सर्व तीर्थ शिवांना भेटण्यासाठी आली. गोलोकाहून 1 कोटी कामधेनू आल्या. त्या शिवानेच निर्माण केलेल्या त्या अमृताच्या खाणीच होत्या. त्यात मुख्य ज्या 16 जणी त्या दधी समुद्र मंथन केला तेव्हा त्या म्हणून निघालेल्या होत्या. त्याला महादेवांनी गोलोकी स्थापना करून तिथलं आधिपत्य दिलं होतं. त्यापैकी सुमना नावाची जी कामधेनू, तिचं सत्व शिवाला प्राप्त होतं. ही प्रत्यक्ष भवानी असून त्रैलोक्यात अन्न पुरविणारी आहे. दुसरी सुनंदा, ती म्हणजे अनादी असून तिचं अमृत ब्रह्मादिकांना सुद्धा दुर्लभ आहे. तिसरी सुश्रीळी, तिच्या अमृताने ब्रह्मादिक तृप्त होतात. चौथी सुरभी, तिचं अमृत द्रोणाचळी वल्ली होऊन प्राणांचं रक्षण करतं. पाचवी कपिला, जिच्या अमृतापासून चंद्रमा निर्माण झाला, तिला ब्रह्मदेव सत्यलोकाला घेऊन गेले. सहावी कपिलधरा, तिचं अमृत सर्व देवांस यज्ञयागात ऋषींना प्रिय आहे. सातवी कुमुदिनी, तिच्या अमृताची त्रैलोक्याला आवड. त्याच अमृताने विश्वामित्राचा यज्ञ सिद्धीला गेला, त्याने दुसरी सृष्टी उत्पन्न केली. आठवी मधुघा, ही उपकारार्थ देवांजवळ आली, तिला इंद्राने अमरावतीला नेली. नववी सिद्धी, ती देखील देवांजवळ होती. मग भवानीने ती जमदग्नीला दिली. दहावी पूर्णभद्रा, तिचं अमृत नित्य क्षीरसागरी जातं. विष्णू परमात्मा नित्य ह्याच अमृताने महादेवांची पूजा करतात. 11वी महासिद्धी, तिचा 1 लक्षावा अंश जगात प्रगट झाला. ती महायागांमध्ये कुरुक्षेत्रात अगस्तीने आणली होती. 12वी कामभूता, जिने पार्वतीला शाप दिला, ती जगन्माता द्रुपदाकडे जन्मली. 13वी ब्रह्मघातिनी, तिने दधीची मुनींचा क्षय करून शिवाला यश दिलं. 14वी मोक्षावती, ती हिमालयाजवळ गेली. तिथे सूर्यवंशीय दिलीप राजा तप करत होता, त्याला तिने मोक्षाला नेलं. 15वी वार गर्भधारी, ती शेषाच्या फणीवर होती. ती हिरण्याक्षाने क्षीरसागरामध्ये नेली होती. तिला वसुमती असं सुद्धा नाव आहे.
16वी शिवाची इच्छा त्रिपदा, तिला प्रणव म्हणतात. अशा या कामधेनू शिवाला नमस्कार करण्याकरता काशीत आल्या. मग त्या कामधेनूंनी महादेवांची यथाविधी पूजा करून आपापल्या नावांनी शिवलिंगांची स्थापना केली. शिवाचा ध्वज याच्या नावाने वृषभतीर्थ निर्माण झालं. त्या तीर्थी स्नान केल्याने मोक्ष प्राप्त होतो. तद्वतच कपिलधारा तीर्थी कपिलेश्वर, मधुरकल्पतीर्थ, घृतकल्पतीर्थ, क्षीरकल्पतीर्थ. महर्षी कामधेनू जाताना त्यांची खुरं उमटले, तिथे खुरकर्त्री तीर्थ निर्माण झालं. खुरकर्त्रीश्वर या महादेवांची स्थापना झाली. मांडव्य ऋषी ज्यास सुळावर घातलं होतं, ज्यांनी यमाला शाप दिला होता, त्यांनी मांडवेश्वराची स्थापना केली. शतकीर्ती ऋषींचा मुलगा ज्याने मत्स्यगंधा भोगली तो पाराशर आला होता, त्यांनी आपल्या नावाने पराशरेश्वर लिंग स्थापन केलं. जांबुवंत ब्रह्मदेवांचा अवतार, त्यांनी जांबुवंत लिंग स्थापन केलं. पैलवृक्ष राजाचा मुलगा सुग्रीव हा सूर्याचा अवतार, याने सुग्रीवेश्वर लिंगाची स्थापना केली. भारद्वाज याने भारद्वाजेश्वराची स्थापना झाली. महादेवांनी या सगळ्या तीर्थांवरती आवर्जून आंघोळ केली. हे ऐकल्यावरती कार्तिक स्वामींना महर्षी अगस्तींनी हात जोडले. हात जोडून महर्षी म्हणाले, स्वामी स्वामी, 29वा द्वापार केव्हा सरेल? आपले जाणे काशीला कधी होईल? हे ऐकल्यावर कार्तिक स्वामींची स्वारी म्हणाली, हे बघा महर्षी, अश्विनवद्य प्रतिपदा बुधवार अनुराधा नक्षत्रावर शिवांनी काशीमध्ये प्रवेश केला. त्या समयी एकंदर सर्व क्षेत्र महादेवांच्या दर्शनासाठी आली होती. त्या समयी सर्वांच्यातर्फे विष्णूंनी पुढाकार घेऊन महादेवांची प्रार्थना केली की तुम्ही मंदराचळाला गेल्यापासून या सर्व मंडळाचे डोळे तुमच्याकडे लागलेत. तुमचे पुन्हा काशीत येणे होण्यासाठी यांनी मोठी घोर अशी तपश्चर्या केली आहे. तुमच्या भेटण्यासाठी सर्व वाट पाहत होते, पण आज तुमच्या दर्शनाचा योग आल्यावरून फार लांबून लांबून हे सगळेजण आलेत. भागीरथीच्या आसपासचे 1 लक्ष सत्पात्र ब्राह्मण, वैतरणीच्या आसपासचे 5000 महामुनी, अशी ठिकठिकाणची कोट्यावधी मंडळी तुमच्या दर्शनाला आली आहे. आपल्या दर्शनाला आलेल्या मंडळींना पाहून शिवांना परमसंतोष वाटला. मुने, सर्वांना आपापल्या स्थळी जाण्याची शिवांनी आज्ञा केली. सद्धर्माने वागून अधर्माचे दान न देता वेदाध्ययन करून शिवभजन करून राहावे असा सर्वांना बोध केला गेला. त्यानंतर तुम्ही पोटापाण्याची बिलकुल चिंता करू नका, तो सर्व बंदोबस्त मी स्वतः ठेवीन असे भवानीने सांगून मंडळी जिकडची तिकडे रवाना करून दिली. अशा वैभवाने शिवाने काशीत प्रवेश केल्यानंतर दिवोदासाच्या वेळची काशी हिची जी रचना होती ही सगळी रचना बदलायला सुरुवात केल्या गेली. विश्वकर्म्याने सर्व नगर सुवर्णमय केलं. हे ऐकल्यावर महर्षी अगस्ती म्हणाले, विश्वकर्म्याची उत्पत्ती कशी झाली, त्याला इतका प्रताप कोणत्या योगाने प्राप्त झाला, ही सगळी माहिती मला सांगा. त्यावेळेला कार्तिक स्वामी म्हणाले, सृष्टीकर्ता ब्रह्मदेव त्यांचा हा विश्वकर्मा मुलगा आहे. तो विद्याभ्यास करण्याकरता गुरुच्या घरी राहिला होता. त्याला सर्व विद्या अवगत झाल्यावर एक दिवस त्याने गुरुजवळ आपल्या गुरुदक्षिणेविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. यास्तव आपली काही इच्छा असेल ती मला कळवा असं म्हणून तो हात जोडून उभा राहिला. त्यांनी गुरुची स्तुती करून अतुल प्रताप वर्णन करून कल्पवृक्षाधिकांना सुद्धा तुमची बरोबरी करता येणार नाही असं गुरुचं वर्णन केलं. हे विश्वकर्म्याचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर गुरूंनी उत्तर दिलं, तुला मंत्रसिद्धीसुद्धा संपूर्ण विद्या अवगत झाल्यात. आता गुरुदक्षिणा द्यायची असेल, तुझी जर इच्छा असेल तर आम्ही जे सांगतो ते तू दे. एक काम कर, मला एक मठ तयार कर, पण तो असा कर की रमणीय अशी पर्णशाळा असली पाहिजे, पण ती कधी गळाली नाही पाहिजे. मग गुरुच्या मर्जीनुसार मठ तयार करून देण्याचे विश्वकर्म्याने कबूल केले. त्या समयी गुरुपत्नी समोर आल्या, तुझी श्रद्धा आमच्या ठिकाणी पूर्ण आहे, त्या अर्थी मला एक वल्कलांची चोळी कर, ती कधी फाटली नाही पाहिजे, विणलेली नसावी आणि शिवलेली नसावी. त्यांनी तेही कबूल केलं. मग गुरुची मुलगी म्हणाली, मला उखळ, मुसळ, गाडी हे सगळे खेळणे पाहिजे, मी स्वयंपाक केल्यानंतर ते भांडे काळे नाही झाले पाहिजे. तिलाही तिच्या म्हणण्याप्रमाणे देण्याचं त्यांनी कबूल केलं. मग गुरुपुत्र समोर आला. तो म्हणाला, उदकामध्ये आणि धुळीमध्ये अलिप्त राहतील अशा पादुका मला आणून दे. अशा मला पादुका पाहिजे की ज्या कधीमध्ये त्याला पाण्याहूनही चालता आलं पाहिजे त्या पादुका घातल्यावर, आणि त्याला कधी चिखल माती लागली नाही पाहिजे. अशा सर्व जणांची मागणी त्यांनी कबूल केली. आणि मात्र आता तो पुढे विचार करू लागला की ही गुरूंची मागणी कशी पूर्ण करायची. त्याचा विचार सुरू होता. त्या चिंतेमध्ये तो बाहेर पडला आणि पुढे काय घटनाक्रम झाला. श्रोते हो, आज श्रावण महिन्याची समाप्ती होती. आपण काशीखंड महात्म्य श्रावण महिनाभर ऐकू अशा संकल्पाने हा ग्रंथ सुरुवात केलाय. नित्य आपण याचे अनेक भाग ऐकलेत सुद्धा. आज श्रावण महिना संपतोय. ग्रंथाचे अजून एक 15 ते 20 अध्याय बाकी आहेत. तर येणाऱ्या 15 दिवसामध्ये नेहमीप्रमाणेच रोज सकाळी 9 वाजता आपला हा ग्रंथ जो उर्वरित आहे त्याचे भाग सकाळी 9 वाजता प्रसारित होतील.
आता खरं सणांची धावपळ सुरू होते. हरितालिका व्रत असेल, पार्थिव गणेश पूजन असेल, ज्येष्ठा गौरी आवाहन, पूजन, विसर्जन ही सगळी आपल्या मागे धावपळ आहेच. रोज प्रसारित होणारा अध्याय आपण आपल्या वेळेनुसार ऐकू शकतो, तर नक्की उर्वरित भागांचं आपण श्रवण करालच. त्यानंतर बऱ्याच दिवसांपासून आपण देवी भागवतही प्रसारित केलेलं नाही आहे. खरं सांगायचं तर प्रचंड धावपळ आणि या सगळ्या दोन्ही कथा एकदम सांगणं शक्य होत नव्हतं, म्हणून देवी भागवताचे भाग प्रसारित व्हायचे राहिले होते. पण उद्यापासून आपण पुन्हा देवी भागवताचे सुद्धा सकाळी 6 वाजता प्रसारण करतोय. आणि याबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हरितालिका व्रत पूजन, त्यानंतर पार्थिव गणेशाचं पूजन, त्यानंतर ज्येष्ठा गौरीचं पूजन कसं करावं, नेहमीप्रमाणे दरवर्षी प्रसारित होणारा या तिन्ही पूजेंचा मार्गदर्शनाचा व्हिडिओ ऑडिओ आपल्याला आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती प्राप्त होणार आहे. त्याचाही आपण सगळेजण लाभ घ्या. ज्येष्ठा गौरींच्या आवाहन, पूजन आणि विसर्जन यासंबंधी मुहूर्ताबद्दल आपण कालच एक ऑडिओ प्रसिद्ध केला, तोही ऐकला नसेल तर नक्की त्याचंही श्रवण करा, जेणेकरून आपल्याला मुहूर्ताचा खुलासा होईल. जय जय रघुवीर समर्थ.